उद्धव शेठ चौधरी यांचं व्यासपीठावरती आगमन होतंय. मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. बारा चेंडू पंचवीस धावा. सामन्याचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये तयार होताना जे पाहायला मिळतंय. स्वप्नील बोरुडे, स्वप्नीलचे पिताश्री देखील आमचे बोरुडे दाजी सामन्याचा आनंद व्यासपीठावरून घेत आहेत, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत असेल. बारा चेंडू पंचवीस धावांची गरज. ओ हा चेंडू आपण पाहतोय, क्षेत्ररक्षक येईल चेंडूवरती सिंगल घेतली एक, दुसऱ्या धावेचा प्रयत्न कॉल केलाय, परंतु दुसऱ्या बाजूला नकार त्या ठिकाणी मात्र जो दिला गेलाय. धावा स्कोअर कार्ड वरती जर पाहिलं तर मात्र सव्वीस धावा धावफलकावरती आहे. आज दिवसभर ज्यांचं सुमधुर समालोचन तुम्ही ऐकसाल, आमचे मार्गदर्शक सीताराम दादांनंतर ज्यांचं फार मोठं मार्गदर्शन ज्यांना आम्हाला आम्हाला लाभलं, नरेशजी डोमे सर आज मात्र या ठिकाणी उपस्थित आहेत. अलंकारिक शब्दांचा खजिना आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर सरांचं समालोचन आपण ऐकतो. नरेश डोमे सरांचं देखील गारखिंडी नगरीमध्ये असेल स्वागत. स्कोर कार्डवरती धावा सव्वीस. आदरणीय दीपक मंडले सर देखील काही काळ या ठिकाणी मायक्रोफोनवरती येतील. मंडले सरांची जन्मभूमी आहे गारखिंडी. स्कोर कार्डवरती धावा जर पाहिल्या तर मात्र सव्वीस, अर्थात आता चेंडू शिल्लक असतील दहा आणि बनवायच्या धावा चोवीस. दहा चेंडू चोवीस धावा, चोवीस धावा दहा चेंडू. फायटिंग आहे, संघर्ष आहे, कोण जिंकणार ही मॅच सगळ्यांच्या नजरा या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये लागून आहे. दहा चेंडू जर पाहिलं तर मात्र या ठिकाणी सन्माननीय सोपान दादा चौधरी यांच्या वतीनं समालोचनासाठी शंभर रुपयांचं पारितोषिक आहे. सोपान दादा यांचं देखील मी मनापासून हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करील. क्रिकेटवरती प्रेम करणारं व्यक्तिमत्व आहे सोपान दादा. स्कोर कार्डवरती धावा सव्वीस धावा या ठिकाणी आपण पाहतोय. ओव्हर क्रमांक चालू आहे चौथं षटक. यश मिळवायचे आणि यश मिळवण्याच्या उद्देशानं प्रत्येक जण मैदानाच्या आतमध्ये आहे. यश म्हणजे कर्तृत्वाचा ठसा, यश म्हणजे पूर्णत्वाचा वसा, यश म्हणजे उमलत्या पंखाचं बळ, यश म्हणजे केलेला अप्रतिम खेळ. जो अप्रतिम खेळ करेल तो मात्र विजय पताका मैदानाच्या आतमध्ये फडकवताना आपल्याला पाहायला मिळेल. संघर्ष पेटलाय मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. एका बाजूला आहे वरंगळवाडी इलेव्हन, दुसऱ्या बाजूला आनंदवाडी टायगर्स आणि या दोन टीमच्या दरम्यान मैदानाच्या आतमध्ये चालू आहे घमासान आणि संघर्ष. दोन्ही टीम जर पाहिल्या, वरंगळवाडी इलेव्हन संघ जर पाहिला तर सन्माननीय शंकरदादा झिंजाड दादा, सन्माननीय मांजाभाऊ दादा झिंजाड, सन्माननीय नितीनभाई झिंजाड यांच्या मालकीची टीम, तर दुसऱ्या बाजूला आनंदवाडी टायगर्स टीम जर पाहिली. हो हा चेंडू आपण पाहतोय ऑफसाईडच्या दिशेला, कव्हरच्या दिशेला क्षेत्ररक्षक चेंडूवरती येईल. सन्माननीय स्वप्नील गायकवाड, सन्माननीय संतोष शेठ शिरोळे, सन्माननीय आकाश गायकवाड यांच्या मालकीची टीम आणि या दोन टीमच्या दरम्यान चालू आहे एक महत्वपूर्ण मॅच. धावा स्कोर कार्डवरती सत्तावीस, षटक क्रमांक चालू आहे चौथं षटक.
सन्माननीय सुशांत शिंदे अध्यक्ष, आपण संपर्क करा प्रतीक दादा चौधरी यांच्या बरोबर. चौथं षटक चालू आहे. स्वप्नील गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय. हा चेंडू आपण पाहतोय अप्रतिम टाकला गेलाय. लेफ्ट हँडेड गणेश बोरुडे उजव्या हातानं खेळू शकतो, डावखुऱ्या हातानं देखील फलंदाजी नक्कीच करू शकतो असा असणारा हा खेळाडू. स्विच हिट आणि रिव्हर्स स्वीप हे दोन फटके जास्तीत जास्त खेळताना नक्कीच आपल्याला जो पाहायला मिळतो आहे. आता स्विच हिट आणि रिव्हर्स स्वीप हे दोन फटके जर पाहिले, आवाज मात्र फार मोठमोठाले नक्कीच आपण पाहतोय. प्रोत्साहन, प्रेरणा, मोटिव्हेशन या गोष्टींना फार मोठं महत्व असतं. आता चेंडू शिल्लक असतील सहा आणि बनवायच्या धावा तेवीस. सहा चेंडू तेवीस धावा, तेवीस धावा सहा चेंडू. मॅचचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये तयार होताना जे पाहायला मिळत आहे. स्वप्नील गायकवाड संघ मालक आहेत आनंदवाडी, थोडेसे संघाच्या कामगिरीवरती नक्कीच खुश असतील स्वप्नील गायकवाड. धावा स्कोर कार्डवरती आपण पाहतोय सत्तावीस धावा धावफलकावरती आहे. ट्वेंटी.